आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील तरुण पोलीस भरतीसाठी तयारी करताय. अशातच आता महाराष्ट्र पोलीस विभागातील तब्बल 17,471 पदे भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेला उद्यापासून म्हणजेच 19 जूनपासून सुरुवात होणार आहे. दरम्यान ही पोलीस भरतीची प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी अहमदनगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. पावसामुळे उमेदवारांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेता ही पोलीस भरती प्रक्रिया पुढे ढकलण्याची मागणी निलेश लंके यांनी केली आहे. या संदर्भात खासदार निलेश लंके यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय. या पत्राद्वारे त्यांनी राज्यभर सुरू होत असलेली पोलीस भरती पुढे ढकलावी अशी मागणी केली आहे. सध्या राज्यभर जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. तसेच पाऊस सुरू असल्यामुळे पोलीस भरतीसाठी जाणाऱ्या उमेदवारांचा सराव देखील झाला नाहीये. त्यामुळे ही भरती पुढे ढकलावी अशी मागणी निलेश लंके यांनी केली आहे. DS News 24साठी अश्विनी पुरी, अहमदनगर.